नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या विश्लेषणात आपण सुरुवात करण्याआधी एक छोटीशी आठवण. ग्रो माय फार्म चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असे विश्लेषण तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहील. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. सोयाबीनच्या बाजारात काहीतरी असं घडलंय ज्याची कोणीच अपेक्षा केली नव्हती. एक मोठा धक्का बसलाय असं म्हणायला हरकत नाही. जी तेजी आपण सगळे मार्चमध्ये येईल म्हणून वाट पाहत होतो, ती चक्क जानेवारीतच येऊन धडकली. पण हे झालं कसं आणि का झालं? आज आपण ह्याच धक्क्यामागची कारणं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर सुरुवात करूया त्या आश्चर्यापासून ज्याने खरोखरच सर्वांना गोंधळात टाकून दिलं. बघा, सगळे जाणकार, सगळे तज्ज्ञ काय सांगत होते की मार्च उजाडेल तेव्हा भाव कुठेतरी पाच हजार आठशे रुपयांच्या आसपास पोचेल. पण झालं काय? बाजाराने अक्षरशः सगळ्यांचे अंदाज चुकवले. जानेवारी महिना उजाडला आणि काय आश्चर्य, अवघ्या आठ दिवसांच्या आत भाव पाच हजार नऊशे रुपयांच्या टप्पा ओलांडून पुढे निघून गेला. म्हणजे अपेक्षा होती मार्चची आणि बाजार धावला जानेवारीतच. ही अपेक्षा आणि वास्तव यातलं अंतर खूप मोठं आहे, नाही का? आता प्रश्न हा आहे की पिकाच्या उत्पादनात तर असा काही मोठा बदल झालेला नाहीये, मग ही एवढी अचानक, एवढी वेगवान तेजी आली तरी कुठून? चला, यामागची कारणं आपण एकत्र मिळून शोधूया. एक गोष्ट तर नक्की, या तेजीची मुळं आपल्या स्थानिक बाजारात किंवा मंडईत नाहीत, ती आहेत हजारो मैल दूर जागतिक घडामोडींमध्ये. ह्या सगळ्यामागचं पहिलं आणि सगळ्यात मोठं कारण दडलंय चलन बाजारात. अमेरिकन डॉलर जो रुपयाच्या तुलनेत अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या घरात होता, तो थेट ब्याण्णववर जाऊन पोहोचला. आता ह्या एका बदलामुळे भारतासाठी बाहेरून काहीही आयात करणं खूपच जास्त महाग झालं.
आणि याचा थेट परिणाम आपल्या पुरवठा साखळीवर कसा झाला बघा. डॉलर महागल्यामुळे जे सोयाबीन तेल आपण बाहेरून मागवत होतो, ते आयात करणं पूर्वीपेक्षा खूपच जास्त खर्चिक होऊन बसलं.
आणि मग बघा, एकामागे एक कड्या कशा जुळत गेल्या. एकीकडे डॉलर वाढला होताच, त्यात भर पडली ती म्हणजे ब्राझीलमधून येणाऱ्या सोयाबीन तेलाचे शिपमेंटच रद्द झाली. यामुळे झालं काय, आपल्या देशात आयात तेलाची अचानक टंचाई निर्माण झाली आणि मग साहजिकच आपल्या इकडच्या स्थानिक प्लांट्सची घाबरगुंडी उडाली. त्यांनी देशांतर्गत सोयाबीन खरेदीसाठी अक्षरशः धाव घेतली आणि अचानक मागणी वाढल्यामुळे दर थेट गगनाला भिडले.
पण थांबा, ही कहाणी फक्त आंतरराष्ट्रीय घडामोडींपुरती मर्यादित नाहीये. ही तर फक्त अर्धी गोष्ट झाली. या तेजीला एक मजबूत देशांतर्गत आधारसुद्धा आहे आणि तो आधार दडलेला आहे पशुखाद्यामध्ये.
खरं तर सोयाबीनच्या दराचं एक मोठं रहस्य सोयापेंडीमध्ये दडलेलं आहे. म्हणजे बघा, सोयाबीन गाळल्यानंतर जी पेंडी निघते आणि पशुखाद्यासाठी वापरली जाते, त्या पेंडीची मागणीच कच्च्या सोयाबीनचा भाव ठरवते.
आणि सध्या परिस्थिती अशी आहे की या सोया पेंडीला प्रचंड मागणी आहे. याचं कारण म्हणजे पशुखाद्याचे इतर पर्याय, जसं की सरकी पेंड किंवा चुरी-कorma यांचे भावसुद्धा खूप वाढलेले आहेत.
त्यामुळे कंपन्यांकडे सोयापेंडीशिवाय दुसरा स्वस्त पर्याय शिल्लक राहिलेला नाही. तर सोयापेंडीची ही जी मजबूत देशांतर्गत मागणी आहे ना, तीच या तेजीला एक भक्कम पाया देत आहे. यामुळेच ही भाववाढ केवळ तात्पुरती नाहीये, तर तिला एक मजबूत आधार आहे. बरं, आत्तापर्यंत काय झालं ते तर आपण पाहिलं, पण आता इथून पुढे काय होऊ शकतं आणि आपली रणनीती नेमकी काय असायला हवी, यावर एक नजर टाकूया.
एक गोष्ट लक्षात घ्या, भाव इतक्या वेगाने आणि इतके जास्त वाढले आहेत, त्यामुळे बाजारात शंभर ते दीडशे रुपयांची एक छोटीशी घसरण किंवा करेक्शन येऊ शकतं. ही अगदी सामान्य गोष्ट आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही, कारण बाजाराचा एकूण कल अजूनही सकारात्मकच आहे आणि मार्च महिन्यासाठी आपलं नवीन लक्ष्य आता सहा हजार चारशे रुपये इतकं आहे.
आणि हो, ही गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे की ही तेजी पूर्णपणे आपल्या देशांतर्गत टंचाईमुळे आलेली आहे. याचा आंतरराष्ट्रीय बाजाराशी सध्या तरी थेट संबंध नाही. याचा अर्थ असा की आंतरराष्ट्रीय बाजारात काही जरी उलथापालथ झाली तरी आपल्या दरांवर त्याचा लगेच परिणाम होण्याची शक्यता खूप कमी आहे.
चला, आता त्या एका प्रश्नाकडे येऊया जो दर वाढले की हमखास सगळ्यांना सतावतो, तो म्हणजे स्वस्त आयातीचं काय होणार? आपल्या अनेक शेतकरी बांधवांना एक भीती सतत वाटते की अमेरिकेसोबत झालेल्या व्यापार करारामुळे तिथला स्वस्त सोयाबीन आपल्या बाजारात येईल आणि आपले दर कोसळतील. पण एक गोष्ट स्पष्ट करतो, सध्या तरी हा करार थांबलेला आहे. त्यामुळे बाजारात अचानक कुठून तरी स्वस्त सोयाबीन येऊन धडकण्याचा कोणताही धोका नाहीये.
इतकंच नाही, तर सरकारसुद्धा देशांतर्गत शेतकऱ्यांच्या हितासाठी आयात शुल्काबाबत ठाम आहे. त्यामुळे परदेशी पुरवठ्यामुळे आपले दर कोसळतील या भीतीने माल विकण्याची घाई अजिबात करू नका. आपलं सगळं लक्ष फक्त आणि फक्त देशांतर्गत बाजारावरच असायला हवं. तर मग या सगळ्या माहितीच्या आधारे आता आपण पुढे नेमकं काय करायचं, आपली कृती काय असायला हवी?
तर आता कृती योजना अगदी स्पष्ट आहे. ज्यांच्याकडे अजूनही माल शिल्लक आहे त्यांनी मार्च महिन्याच्या अखेरपर्यंत वाट पाहावी. आपलं लक्ष्य आहे सहा हजार चारशे रुपये. एकदा का बाजार या पातळीवर पोहोचला की जास्त विचार न करता बाजारातून बाहेर पडा आणि आपला नफा पदरात पाडून घ्या.
आणि हा सल्ला खरं सांगायचं तर सगळ्यात महत्त्वाचा आहे. ऐका, जेव्हा बाजार आपल्याला चार हजार चारशे रुपयांवरून थेट सहा हजार चारशे रुपयांपर्यंतची संधी देतो ना, तेव्हा आपण लोभ करायचा नसतो, अजिबात नाही. आपण तिथून निश्चितपणे बाहेर पडायला हवं. आपला नफा पदरात माडून घेणं हेच आपलं मुख्य ध्येय असायला पाहिजे. बाजाराचा शेवटचा रुपया मिळवण्याचा हट्ट नको. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, मार्च संपला की नवीन हंगामाचे आणि बदलत्या हवामानाचे धोके दारात उभे असतात.
तर आता जाता जाता एक विचार नक्की करा. आपल्यासमोर एक स्पष्ट रणनीती असताना बाजारातील चढउतार हा खरा धोका आहे की आपला स्वतःचा लोभ?
आम्हाला आशा आहे की या सविस्तर विश्लेषणामुळे बाजाराची दिशा समजायला नक्कीच मदत झाली असेल. अशाच माहितीपूर्ण विश्लेषणासाठी ग्रो माय फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.